जय भीम, नमो बुद्धाय. घेऊया आढावा आजच्या बातम्यांचा. रमाई जयंतीनिमित्त अंबरनाथच्या धम्मदीप बुद्ध विहारात सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने महिला, पुरुष, बालक, बालिका उपस्थित होते. यावेळी रमाईच्या जीवनावर जयश्री गायकवाड यांनी रमाईचा त्याग आणि बाबासाहेब आंबेडकरांना केलेली मदत त्यांनी आपल्या भाषणातून सांगितली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिक्षणात कुठेही खंड पडू नये म्हणून घरची परिस्थिती कधीही रमाईने बाबासाहेब आंबेडकरांना सांगितली नाही. कधीही आपले संसाराचे दुःख त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना कळू दिले नाही. केवढा मोठा हा त्याग. बाबासाहेब आंबेडकर बॅरिस्टर झाल्यानंतरही रमाईचे राहणीमान अगदी साधे होते. कार्यक्रमात लहान मुलांनी महापुरुषांच्या वेशभूषा करून कार्यक्रमात रंगत आणले. तसेच मुलींनी रमाईच्या गाण्यावर नृत्य केले. विहारात विहारातील तरुणींनी माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रमानं या गाण्यावर नृत्य करून सर्वांची मने जिंकली. नांदन नांदन होत रमाचं नांदन हे एक लोकप्रिय मराठी प्रेरणागीत आहे.
माझे नाव सम्यक योगेश काडीबाग. आज मी महात्मा ज्योतिबा फुले बनलो आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांनी मुलींची पहिली शाळा सुरू केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना गुरु मानत होते. आज रमा माते जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय भीम, जय संविधान. Thank you.
सांस्कृतिक कार्यक्रम केलेले आहेत आणि त्यामुळे रमाई सर्वांच्या घरोघरी सर्व महिलांपर्यंत पोचली पाहिजे आणि रमाईचा त्याग, रमाईचे संघर्ष सर्व महिलांना समजावा. त्यामुळे ही जयंती प्रत्येक वर्षी बाबासाहेबांची जयंती जशी करतात तसं माता रमाई जयंती सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी खूप सर्वत्र साजरी करावी. आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. रमाई जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. नमो बुद्धाय, जय भीम.
सर्वांना जय भीम. मी धम्मदीप बुद्ध विहारामधली उपाध्यक्ष सुमन चोपडे. आम्ही विहारामध्ये निरनिराळे उपक्रम चालवतो. आदर्श, सर्व आदर्शांची म्हणजे स्मृती दिन, जयंती हे त्यांच्या दिवसा दिवशी आम्ही हे पूजन करतो त्यांचं. परत प्रवचन, त्यांच्या जीवनावरचे प्रवचन दिली जातात. तसेच ग्रंथवाचन चालू असते. आता मिलिंद प्रश्न हा ग्रंथवाचन चालू आहे. हे
भगवान बुद्ध आणि वर्षावास
वर्षावास करतो तीन महिने आणि त्याच्यात बुद्ध धम्म हा ग्रंथ वाचन करतो. परत ती हेच वर्षावासाची सांगता करतो मोठ्या उत्साहाने. सर्व उपासक उपासिका त्याच्यात सामील होतात आणि प्रवचन देतात. अशा प्रकारे व्यवस्थित आम्ही ते आयोजन करतो. आज रमाईची ज जयंती आम्ही सर्व महिलांनी गाणी गायली. परत आदरणीय जयश्रीताई गायकवाड यांनी आम्हाला प्रवचन दिलं. लहान मुलांनी वेशभूषा केली. परत डान्स झाले लहान मुलांचे म्हणजे मुलींचे. अशा प्रकारे आम्ही वेगवेगळे उपक्रम आयोजन करून विहारामध्ये धम्माचा प्रचार करतो, प्रसार करतो. परत जयंती, बाबासाहेबांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करतो. अशा प्रकारे सर्व आम्ही नियोजना नियोजनाप्रमाणे करत असतो. सर्वांना जय जय सर्वांना रमाईच्या जयंतीच्या शुभेच्छा.
आज धम्मदीप बुद्ध विहार अंबरनाथ पूर्व संविधान भवन येथे बौद्ध विकास एकता मंडळच्या महिला मंडळाने मोठ्या प्रमाणात एकशे रमाई जयंती साजरी केलेली आहे आणि यामध्ये जयश्री गायकवाड म्हणजे माझं रमाईच्या जीवनावर, चरित्रावर आधारित एक संवेदनशील प्रवचन म्हणता येईल असं भाषण झालं. त्याला सर्वांनी प्रतिसाद दिला शांततेने. त्यानंतर लहान मुलांनी सुद्धा वेशभूषा, डान्स किंवा गाणी म्हणून, स्त्रियांनी सुद्धा गाणी म्हणून जयंती साजरी केली. त्याचप्रमाणे एक उभरता वर्ग आहे, मध्यमवयीन वर्ग, ह्या महिलांनी आपल्या नोकरीतून, संसारातून वेळ काढून सुंदर असा डान्स त्यांनी केलेला होता आणि त्याची काय त्याला म्हणतात कोरिओग्राफी त्यांनीच बसवली आणि त्यांनीच उत्स्फूर्तपणे हा डान्स केला. त्यामुळे त्या ह्या आजच्या दिवशी त्यांचा कार्यक्रम हायलाईट आहे या कार्यक्रमात असं मला वाटतं आणि म्हणून त्यांचंही खूप खूप कौतुक. आमच्या त्या सपकाळेताई आजारी होत्या तरीही त्यांनी आज एक रमाईंच्या जीवनावर एक गाणं म्हटलं. त्याचप्रमाणे सर्व सर्वच महिला, उपस्थित महिला सर्वांनी गाणी म्हणून रमाईंचं कोड कौतुक केलं, रमाईंची आठवण काढली आणि इथून पुढेही असंच ह्या महिला मंडळ रमाईंची जयंती उत्साहात साजरी करतील. या कार्यक्रमाला बहुसंख्येने उपासक, उपासिका, बालक, बालिका, महिला उपस्थित होत्या आणि सर्वांनी ह्या कार्यक्रमाला अगदी म्हणजे उत्साहाने साथ दिली, त्याबद्दल सर्वांचे आभार.